सप्ताहासाठी सर्व परिसरातील गुणीजन मंडळी, श्रोते मंडळी या प्रतिष्ठानचे मार्गाचा स्वसत्तेने त्याग करू त्याग करून अर्चनादी मार्गाचा स्वसामर्थ्याने स्वीकार करण्याची ताकद जर कोणामध्ये आलेली ते संत आहे. दहाव्या अध्यायामध्ये विभूती योग सांगताना सगळ्या विभूती कोणाच्या असतील तर ते संतांच्या आहेत. अकराव्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन दाखवल्यानंतर हे विश्वरूप दर्शन कोणाला कळतं, कोणाला दिसतं,
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
अंगी बाणावं लागतं. आवाज कमी झाला थोडासा, बरोबर. संतत्व अंगी बाणावं लागतं तेव्हा तो संतांचा संतांचा महिमा वर्णन करू शकतो. म्हणून मी सांगत होतो, कृष्ण परमात्म्याने सुद्धा गीतेमध्ये प्रयत्न केला, केला नाही असं गृहीत धरू नका. दुसऱ्या अध्यायापासून कृष्ण परमात्म्याने बोलणं चालू केलेलं आहे. अशोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाससे गदासु न गदासुश्च नानुशोचन्ति पंडित. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोगाचं केलेलं वर्णन संतांचं वर्णन आहे. चौथ्या अध्यायामध्ये निष्काम कर्मयोगी म्हणून सांगितलेलं आहे, ते संतांचं वर्णन आहे. पाचव्या अध्यायामध्ये ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करो. वा वा.
वाजवा वाजवा, दिलेत हात भगवंताने. हो, एवढं सोपं नसतं बरं ते. वाजवायचं असो ना तर म्हणणं असो, याला साधनच लागते तेव्हा जमते ते. विठाला विठाला. ही वैचारिक आज जर आपण असतो ना त्यांच्या जागी तर म्हटलं असतो तू पहिला उठ इथून, तू इथं थांबू नकोस. परंतु श्री संत भगवान बाबा म्हणतात, अरे तुम्ही त्रास दिल्यामुळे आज भगवानगड तयार झालेला आहे, माझ्यामुळे नाही, तुमच्यामुळे भगवानगड आहे. ही श्रेष्ठता आहे, ही वैचारिक श्रीमंती आहे. ज्ञानोबाराय छोट्या छोट्या गोष्टीवरती रागवत बसले नाहीत. लोकांनी मला त्रास दिलेला आहे, आळंदीकरांनी आळंदी सोडून देतो, महाराष्ट्रातल्या लोकांनी त्रास दिला महाराष्ट्र सोडून देतो, मला तिथं राहायचंच नाही असं म्हटले नाही. ज्या लोकांनी त्रास दिला तेच लोक आळंदीला ज्ञानोबारायाची आरती करतात. हा संतांचा विजय आहे. ज्या जगद्गुरु कलियुगाची कालमर्यादा आहे चार लाख बत्तीस हजार वर्ष, यापेक्षा दोन पटीनं द्वापार युगाची कालमर्यादा आहे आठ लाख चौसष्ट हजार वर्ष. कलियुगापेक्षा तीन पटीनं कालमर्यादा मोठी आहे त्रेतायुगाची बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. आणि कलियुगापेक्षा चार पटीनं मोठी कालसंख्या आहे सत्ययुगाची सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. एकूण झाले त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष. म्हणजे त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष जेव्हा संपतील तेव्हा एक महायुग संपतं. लक्ष देऊन ऐका इकडे, तुम्ही सुज्ञ आहात तुम्ही. त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष जेव्हा संपतील पृथ्वीवरचे तेव्हा एक महायुग संपतं. एक असे एक हजार महायुग संपल्यानंतर ब्रह्मदेवाचा बारा तासाचा कालावधी संपतो. म्हणजे त्रेचाळीस लाख वीस हजार गुणिले एक हजार, जे काय उत्तर येईल ते तुम्ही तुमचं बघा घरी गेल्यावर, जे काय उत्तर तेवढे वर्ष संपल्यानंतर ब्रह्मदेवाचा बारा तासाचा कालावधी संपतो. असे पुन्हा बारा तास तेव्हा ते एक अहोरात्र होईल. असे अहोरात्र त्याची त्या ब्रह्मदेवाची वारंवार फोन आहेत आणि माझं परमभाग्य आहे आज की श्री संत भगवान बाबांची सेवा करण्यासाठी मला मिळालेली आहे. संत सेवा जीवनात सर्वश्रेष्ठ असते आणि संतांची सेवा केल्याने आपल्या जीवनाचं कल्याण होतं. आपल्या स्वकल्याणासाठीच आपण प्रयत्न केले पाहिजे, आत्मकल्याणासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि भौतिक श्रीमंतीकडे लक्ष न देता साधू संतांनी वैचारिक श्रीमंतीकडे लक्ष दिलं.
जगद्गुरु तुकोबाराय किती श्रीमंत आहेत, त्यांचे बंगले कुठे कुठे आहेत, गाड्या किती आहेत, ज्ञानोबाराय किती श्रीमंत आहेत, भाऊबाबा किती श्रीमंत आहेत, याच्यापेक्षा भौतिक श्रम श्रीमंतीचा विचार न करता त्यांच्या म्हणून या कार्यक्रमासाठी प्राचार्य वसंतराव सानप साहेब आहेत, त्याचप्रमाणे गायनाचार्य श्री हरिभक्तीपरायण बंडू महाराज जटाळ, श्री हरिभक्तीपरायण मातकर मतकर सर, वैजनाथ महाराज सानप, मनोज महाराज जटाळ, किसन महाराज माने, वाल्मिक महाराज चाटे आणि आमचे मृदंगाचार्य श्री हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज सानप या सर्वांच्या उपस्थितींमध्ये आणि बसलेल्या श्रोते मंडळी, सर्वांचेच नाव घेणं शक्य नाही, परंतु सगळेच तुम्ही श्रेष्ठ वरिष्ठ आहात. अपेक्षे नाही रिघावा सुखासी चढावा जयाचे असेल. तो सुखी आहे. अनपेक्षा सुचिर दक्ष हा उदासीनो भक्तस्तमे प्रिय. तो सुखी आहे ज्याने सगळ्या अपेक्षेचा त्याग, आशा जैसे दुःखाते. ज्ञानोबरायचं अठराव्या अध्यायातलं वर्णन पहा. ज्ञानोबाराय म्हणतात जो अपेक्षा जास्त ठेवतो तेवढा माणूस दुःखी. त्याच्याकडे पैसा किती आहे, तो किती श्रीमंत आहे, किती बंगले आहेत, किती गाड्या आहेत, त्याची प्रॉपर्टी किती आहे, हजारामध्ये आहे का कोटीमध्ये आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्याच्या अपेक्षा मोठ्या मोठा तो जास्त दुःखी, ज्याच्या अपेक्षा कमी तो कमी दुःखी, आणि जो निरपेक्ष आहे तो तुकोबारायचं जीवन पहा. पत्नी अन्न करिता मेली तरी सुद्धा देवाकडे प्रार्थना केली नाही की देवा माझी पत्नी मरायला लागली रे, मला काहीतरी ते चार युगापासून तुझं भजन करतोय, काहीतरी फायदा होऊ दे, असं कधी आहे? उलट तुकोबारायचं म्हणणं आहे देवा तुला काय करायचं ते करी, आता जे कळले ते करी, तारेसी तरी तारे मारे, जवळी अथवा दुरी धरी, घाली संसारी अथवा नको, शरणालो नेनतेपणे. भगवंता तुला मला काय द्यायचं असेल तर दे, नसलं द्यायचं तर नको देऊ. वैराग्य झाला ज्यांनी आपल्या जीवनामध्ये सगळ्या महाराज त्याची ताकद आहे आपणासारखे
आपणासा
मध्ये परिसाला लोखंडाचा स्पर्श झाला आणि वर्षाने त्याचं सुवर्ण झालं, असं होतंय का? नाही. त्याच क्षणी जसं सोनं होतं तसं संताची ताकद आहे. अहो त्यांच्या पायाच्या रजकणाची धूळ जरी मिळाली ना तरी जीवन बदलून जाण्याची ताकद संताची आहे. संत चरण रज सहज लागता. काय होतंय पा, वासना जळून जाते नाही, कारण एकदा वासना जळून गेली तर दुसरी वासना येऊ शकते, आहे का नाही? पण वासनेचं बीजच जळ जळून गेलं तर वासना पुन्हा उत्पन्न होऊ शकत. वासनेचे बीज जळून अर्थभरीत एक एक शब्द समुद्रापेक्षा खोल आहे. एका एका शब्दात तुम्हाला किती पोहता येतं याच्यावरती आहे. तुकोबरायचे ज्ञानोबरायचे शब्द म्हणजे समुद्र आहे. त्या समुद्रात तुम्हाला किती लांब जाता येते ज्याची त्याची ताकद आहे, बाकी दुसरं काहीच नाही. विठाला म्हणून कृपा केल्यानंतर या ठिकाणी आमचे कृष्णा महाराज सुद्धा सुंदर वाजवत आहेत, म्हणजे बरेच कीर्तन वाजवलेत त्यांनी. आज आज आमची बारी आहे. आम्हाला सुरुवातीलाच ओळख करून देतानाच खरमाटे माऊली म्हटले, बरेच कीर्तनकार वाजवलेत त्यांनी, म्हणजे कीर्तन वाजवले त्यांनी. <laughs> आनंद आहे. आमचे पत्रकार नागरे माऊली सुद्धा चांगला स्वभाव त्यांचा देखील आहे. आणि आपण श्रोते मंडळी बहुश्रोत आहात, नक्कीच आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण करा. साधू संतांची जेवढी होईल तेवढी सेवा करा. एकदा गेलो ना, शरीराचा त्याग केला ना, इथून आपण स्वर्गामध्ये गेलो सगळे बीड, शरीराचा त्याग केला सगळ्या नात्याचा नाश होतो. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत हा माझा आहे, हा तुझा आहे, हा अमक्या राष्ट्रात राहतो, हा तमक्या राष्ट्रात राहतो. सगळे आपण एका भगवंताचे लेकर आहोत, लक्षात ठेवा. एका परमात्म्याचे लेकर आहोत. परमात्म्याने बनवताना अमक्या कास्टचा अमक्या राष्ट्रात राहतो म्हणून त्याचं रक्त लाल आहे, बाकीच्याचं पिवळं आहे, एकाचं काळं आहे. नोहे, भगवंताने इंद्रिय देत असताना सुद्धा सगळ्याला समान दिले, डोळे देत असताना सगळ्याला समान दिले. हा ज्ञान ग्रहण करण्यासाठी दिलेली बुद्धी सुद्धा समान आहे. देव भेद करत नाही कधी, एखाद्याला शंभर टक्के दिली आणि एखाद्याला एखाद्याला ऐंशी टक्के दिली. ज्याला जागृत करता जेवढी आली त्यांनी केली, ज्याची जेवढी झोपली तेवढी झोपली. देवात भेद नाही, संत भेद करत नाही, देव भेद करत नाही. भेद करणारे तुम्ही आम्ही आहोत, लक्षात ठेवा.
जाहीर आवाहन.
अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.